निश्चितपणाने मला या ठिकाणी सांगायचं आहे कारण मी सोलापूर लोकसभेसाठी उमेदवारी मागत होतो तिथे तुम्हाला अनेक ऑफर आल्या परंतु ज्याही पद्धतीनं तुम्ही झाशीच्या राणी सारखं एक महिला असताना सुद्धा तुम्ही कशालाय नाही बदला किंवा थांबला नाही म्हणून आमच्या सारख्या तरुणाला सुद्धा वाटलं सुद्धा या लढाईच्या मैदानामध्ये उतरलं पाहिजे आणि म्हणून वैदेव पाटील कुटुंब असेल आम्ही असो आम्ही तडजोड केली मित्रांनो आणि या जिल्ह्यामध्ये एक चांगलं वातावरण निश्चितपणाने तयार झालं आमच्या कार्यकर्त्यांना वाटत होत की पवार साहेबांना तुम्ही साथ दिली पाहिजे आज पवार साहेब ज्याही पद्धतीनं एखाद्या योग्यासारखं लढताय आणि तुम्ही दोघांनी मागं पुढं सरून तुमचं भविष्य पवार साहेबांच्या वरती सोडून हा माड्याचा सोडवला पाहिजे आणि म्हणून मित्रांनो आम्ही एक झालो आमच्या तालुक्यातल्या किंवा या माड्याची निवडणूक आम्ही एक हाती नेलेल्या प्रनिधी ताईची काळजी वाटत होती परवा राहुल गांधींची सभा होती अरे तुम्ही पाहिला असेल राहुल गांधी अगोदर फक्त माझ्या भाषेत ठेवलं होत संधी होती अरे निश्चितपणानं त्या संधीच मी सोनं केलं प्रणिजिता सभा संपल्यानंतर मला गाडीजवळ जायला अडीच तास लागले पाच हजार लोकांनी सेल्फी काढली आणि निश्चितपणानं तुम्ही एक महिला असून सुद्धा लढावा सोलापूरला मी उमेदवारी मागितलेली होती मित्रांनो धनगर समाजाचा गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये खासदार झाला नाही ही आमच्या समाजाची खंत आहे हा समाज आहे या समाजामध्ये नेते नाही या समाजाची संख्या अफाट आहे परंतु पंच्याहत्तर वर्षामध्ये एखादा तरी खासदार गेला पाहिजे ही समाजाच्या मनामनामध्ये भावना होती आणि म्हणून मित्रांनो सोलापूर मध्ये मी तिकीट माग मागितलेलं होत पण माझी त्या ठिकाणी फसवणूक केली गेली आणि या फसवणुकीची किंमत चुकवणारच म्हणून मी या रण मैदानामध्ये उतरलेलो आहे मित्रांनो अनेक संकटाचा सामना करत मी इथपर्यंत आलेलो आहे अनेक आमिष अनेक ऑफर तुम्ही पाहिलेले आहे आज आजच या ठिकाणी तुम्ही पाहिला असेल हा शेतकऱ्यांचा राजवाडा विठ्ठल सहकारी साखर कारखाना कशा पद्धतीचं राजकारण चालू आहे मागच्या दोन दिवसामध्ये थांबला नाही तर तुम्हाला जेल मध्ये टाकू ही राजकारणाची पद्धत मी माझ्या आयुष्यामध्ये कधी पाहिली नव्हती पण मला या सरकारला एक सांगायचं आहे ज्या दिवशी तुम्ही उत्तमराव जानकराला अटक कराल त्या दिवशी या राज्यातला दोन कोटी धनगर त्या जेल दिल्याशिवाय राहणार नाही धनगराच्या अंगामध्ये होळकरांचं रक्त आहे आम्ही सुद्धा लढाव आहोत तुम्ही अशा पद्धतीनं मुस्कटदाबी करत असाल तर निश्चितपणाने धनगर समाज सुद्धा खपवून घेणार नाही मित्रांनो जास्त वेळ घेणार नाही ठिकाणी बरीच मंडळी बोलणार आहेत तुम्हाला सांगायचं आहे की या राज्यातला शेतकरी अहवाल दिल झालेला आहे दिन दलित जागवला गेलेला आहे आरक्षणाच्या लढाईला जिरवण्यात आलेले आहेत अरे अशा पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्र बेचिराग या ठिकाणी केलेला आहे म्हणून साहेब तुमच्यावरती एक शेर म्हणून मी या ठिकाणी माझ भाषण संपवणार आहे जल गया है सब कुछ। अब बचाई क्या बचा अगर पवार साहब है तो जला भी क्या है जला भी क्या है